नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. वाकी नदीच्या पुलावरून पन्नास फूट खोल पाण्यात जाऊन पडली स्कूटी. स्कूटी चालवणारी महिला बाल बाल बचावली. अहमदपूर शहरातील वाकी नदीच्या पुलावर अंबेजोगाई रोडवर एक महिला आज स्कूटीवरून जात असताना वाकी नदीच्या पुलावरून तिची स्कूटी चक्क पन्नास फूट खोल पाण्यात जाऊन पडून एक विचित्र अपघात झाल्याची घटना आज सकाळी अहमदपूर शहरामध्ये घडली आहे. सुदैवाने या अपघातात ही महिला बालबाल बचावली आहे. वाकी नदीच्या पुलावर घाणीचे साम्राज्य पसरले असून या घाणीच्या साम्राज्यापासून जात असतानाच या महिलेच्या अचानक स्कूटी चक्क पन्नास फूट खोल पाण्यात जाऊन पडली आहे. यात ही महिला गंभीर जखमी झाल्याची माहिती प्रथमदर्शनीने दिली आहे. अहमदपूर अंबेजोगाई या महामार्गावर अनेक त्रुटी आहेत. या ठिकाणी अतिशय घाणीचे साम्राज्य आहे. त्याचबरोबर झाडाझुडपांनी वेढलेला हा परिसर समोरून येणारे वाहन वाहनचालकाला दिसत नाही किंवा कर्कश आवाजामुळे किंवा अन्य काही कारणामुळे या महिलेची स्कूटी वाकी नदीचा पूल जिथून सुरू होतो तिथून चक्क जाऊन खाली पुलाच्या पाण्यात जाऊन पडलेली आहे. यात ही महिला जखमी झाल्याची माहिती प्रथमदर्शनीने दिली आहे. काही जणांच्या मते या महिलेला चक्कर आली असावी, त्यात ही महिलेचा स्कूटीवरून तोल गेला असावा आणि ही स्कूटी चक्क सरळ वाकी नदीच्या खाली पाण्यात जाऊन उभा टाकलेली आहे. यात ही महिला जखमी असून तिला प्राथमिक उपचारासाठी अहमदपूरच्या कुठल्या तरी दवाखान्यामध्ये दाखल केल्याची माहितीही या ठिकाणी जमलेल्या नागरिकांनी आमच्या डी डी एम न्यूज चॅनलला दिलेली आहे. अंबेजोगाई रोडवर अनेक त्रुटी आहेत. बाजूची झाडं झुडपं वाढलेली आहेत, साईड पट्ट्याचे काम व्यवस्थित नाही, मध्ये लाईट, खड्डे अशा अनेक बाबी या रोडवर आहेत. केवळ प्रशासनाचे दुर्लक्ष अशा या रहदारीच्या मार्गावर असल्यामुळे असे अपघात नेहमी होत आहेत. परंतु आज झालेला हा जो अपघात आहे, ही स्कूटी चक्क पन्नास फूट खोल पाण्यात गेली कशी? या महिलेचा स्कूटीवरून ताबा गेला कसा? नेमका तिला चक्कर आली का आणखीन काही झालं हे मात्र कळायला माहिती नाही. कोणीही याविषयी माहिती द्यायला तयार नाही. फक्त लोक एवढंच सांगतात की एक महिला स्कूटीवरून जात होती, ती सकाळी जात असताना तिची स्कूटीसह ती पाण्यात जाऊन पडली आणि इतर लोकांनी किंवा त्यावेळेस तिथं जे कोणी बघण्यासाठी उपस्थित होते तिथल्या नागरिकांनी या महिलेला मदत करून तिला वर काढून प्रथम उपचारासाठी दवाखान्यात पोहोचती केलेली आहे. परंतु ही महिला कोण होती तिचं मात्र नाव कळू शकलेलं नाही. पण हा एक असा विचित्र अपघात होऊन त्यातून ही महिला सुदैवाने ब बचावली आहे असंच म्हणावे लागेल. कारण वाकी नदीच्या पुलावरून साईडला जे घाण टाकलेली आहे, पूल सुरू होतो तिथून तिथून ही स्कूटी चक्क झाडाझुडपात न अडकता ती सरळ जाऊन पाण्यात पडलेली आहे. त्याचा व्हिडिओ प्रसारमाध्यमावर फिरत असून अन्य काही नेटकऱ्यांनी हा व्हिडिओ व्हायरल केलेला आहे. असे असले तरी वाकी नदीच्या पुलावर व या रोडवर अपघात होणार नाही यासाठी राष्ट्रीय महामार्गाच्या प्राधिकरणाने किंवा महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी वेळीच काळजी घेऊन या रोडवरील सर्व जे काही त्रुटी आहेत त्या त्वरित दूर करून अपघात होणार नाहीत याची पुरेशी काळजी घ्यावी अशी मागणी जनतेतून केली जात आहे.
डायरेक्ट स्टँडवर लागले वाटाले गाडी.
तिथून गेली गाडी.
एवढ्यातून गाडी जाऊ का कुठंच अडकेल नाही गाडी.
नाही, तिथून नाही, तिथून नाही.
इथूनच मार लागला, इथूनच मार लागला.
नाही, इथून नाही हो, इथून नसेल, इथून म्हणजे इथंच गाडी आदळ असेल.
एवढ्या स्पीड अहो, स्पीड वाढते हो आपल्याला.
लेडीज लेडीज चालवा.
डायरेक्ट स्टँडवर लागले वाटाले गाडी.
तिथून गेली गाडी.
एवढ्यातून गाडी जाऊ का कुठंच अडकेल नाही गाडी.
नाही, तिथून नाही, तिथून नाही.
इथूनच मार लागला, इथूनच मार लागला.
नाही, इथून नाही हो, इथून नसेल, इथून म्हणजे इथंच गाडी आदळ असेल.
एवढ्या स्पीड अहो, स्पीड वाढते हो आपल्याला.
लेडीज लेडीज चालवा.